अलीकडच्या काळामध्ये डीजेचे मोठे फॅड आल्याचे पाहायला मिळत आहे. अगदी लहान मोठे समारंभी लग्न समारंभ असो की काही मिरवणूक असो, यात मोठ्याने आवाज करणारे डीजे आवर्जून लावले जातात. मात्र डीजे वाजवल्याशिवाय देखील समारंभ पार पडू शकतो, या विचारातून शेगावमध्ये अगदी गणेशोत्सवासह कोणत्याही मिरवणुकीत डीजे न लावण्याची शपथ घेत डीजे बंदी करण्यात आली आहे. यासाठी दरवर्षीप्रमाणे शहरातील मोतीबाग तालीम नागरी हक्क संरक्षण समिती व इतर सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने विविध पुरस्कारांची घोषणा आज बुधवारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली. लग्न समारंभ, वाढदिवस, मिरवणुकांमध्ये डीजे लावण्याचे फॅड सध्या वाढले आहे. मात्र या कर्कश आवाजामुळे अनेकांना विविध आजार जडले आहेत. तर दुसरीकडे टाळ मृदुंग, सनई चौघडा ही परंपरा देखील लुप्त होत चाललेली आहे. याचाच विचार करून बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव शहरातील मोतीबाग तालीम आणि नागरी हक्क संरक्षण समितीच्या वतीने पुढाकार घेतला आहे. या पुढाकारातून गणेशोत्सव असो किंवा इतर मिरवणुकींमध्ये डीजे न वापरण्याची शपथ घेतली आहे. अर्थात डीजे वाजविण्यावर एक प्रकारे बंदी घालण्यात आली आहे. डीजे न वाजवण्याबाबत शपथ घेण्यासोबत मिरवणुकांमध्ये सामाजिक प्रबोधन करणाऱ्या मंडळांना गणराया पुरस्कार देण्यात येणार असून या पुरस्काराची रक्कम 51 हजारांची आहे. याशिवाय सिद्धिविनायक पुरस्कार 11,000 रुपये देण्याचे मोतीबाग तालीम आणि नागरी हक्क संरक्षण समिती वतीने जाहीर केले आहे. तर जिल्ह्यातील इतर शहरांमध्ये देखील डीजे बंदी संदर्भात निर्णय घ्यावा अशी अपेक्षा देखील यावेळी व्यक्त करण्यात आली.
2023पासून मोतीबाग तालीम आणि नागरिक संरक्षण समितीने गणराया पुरस्काराची सुरुवात केली आहे. हे यावर्षीचं तिसरं वर्ष आहे आणि त्याच्या उद्देशपूर्ती झाली पाहिजे. ज्या काही भारतीय संस्कृतीनुसार उत्सव परंपरा जी आपली आहे त्याचप्रमाणे उत्सव साजरे झाले पाहिजे, तरुणाईपर्यंत हा संदेश पोचला पाहिजे, यासाठी या गणराया पुरस्काराचं आम्ही सुरुवात केली होती. काही मंडळांनी त्याला डीजे मुक्तीच्या माध्यमातून संकल्पनेला हातभार लावला, त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढला. याला अधिक व्यापक स्वरूप करण्यासाठी या ठिकाणी गो ग्रीन संघटना, युवा क्रांती संघटना आणि पतंजली योग समितीला आम्ही विनंती करून समाविष्ट केलं. त्यांनी उत्साहाने या ठिकाणी समाविष्ट झालं आणि हा संदेश सर्व दूर पोचवण्याचा प्रयत्न आणि संतनगरी ही डीजे मुक्त करण्याचा हा संकल्प आमचा या माध्यमातून राहील. मंडळांना आणि नागरिकांनासुद्धा आपल्या या माध्यमातून मी आव्हान या ठिकाणी करतो की त्यांनीसुद्धा याला आम्हाला सहकार्य राहून आपल्या संतनगरीचा गौरव वाढवावा अशी आपल्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी आव्हान करतो.
पुरस्कारांचे स्वरूप काय आहे?
पुरस्कार गणराया पुरस्कार हा 51,000 रुपयाचा आहे. 19 मंडळ यामध्ये सहभागी होतात. उर्वरित 100 ते 125 मंडळ गावात बसतात, त्यांचाही उत्साहवर्धक वातावरण त्यांच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे. म्हणून या सिद्धिविनायक पुरस्कारसुद्धा दरवर्षी दिला जातो, तो 5,000 होता. यावर्षी युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव यांनी 11,000 रुपयाची दरवर्षीसाठी त्यांच्याकडून हा भार उचलला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. आणि यानंतर आई भवानी पुरस्कारसुद्धा राहतो, त्याचीसुद्धा वेगळ्या प्रकारची थीम आमची दरवर्षी असतेच, तीसुद्धा या ठिकाणी आम्ही पूर्ण करू. पुनश्च आपल्या सर्व नागरिकांना आणि उत्सव साजरा करणाऱ्या मंडळांना विनंती आव्हान करण्यात येते विनंतीपूर्वक की या ठिकाणी आमच्या सहकार्याला राहा. आम्ही शासनाला निर्देशाला अधीन राहून हा पुरस्कार दिला जातो. शासन निर्मित ज्या अटी शर्ती आहेत त्याच यामध्ये आहेत, त्यामुळे शासकीय प्रशासनाचे सुद्धा आभार या ठिकाणी या माध्यमातून व्यक्त करतो.